मुर्दाबाद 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 मुर्दाबाद,
जितेंद्र आव्हाडचा
निषेध असो.
बहुजन समाजाचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा
किया गया है जितेंद्र आव्हाड इनके विरोध में.
मैं हमेशा से ये कहता आया हूँ कि वे डॉक्टर नहीं, एक नकलाकार, एक नाटककार, एक नौटंकीकार है. आज महाड़ जब वो आंदोलन करने गए थे तो परम पूज्य भारत रत्न बोधिसत्व डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी का जो चित्र था वो उन्होंने फाड़ा और वो पैरों के पास फेंक दिया. परम पूज्य डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का जो अपमान उन्होंने किया है, हम राज्य सरकार से ये मांग करते हैं कि उनके ऊपर और उनके साथ जितने भी लोग उस आंदोलन में शामिल थे उनके ऊपर महाड़ के पुलिस स्टेशन में गुना दर्ज होना चाहिए. परम पूज्य डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी का ये अपमान Maharashtra कदापि सहन नहीं करेगा.
क्या उन्होंने फोटो भी फाड़ा तो इसे माफी मांगी थी, किसे देखते हो आप चीज को सर?
वो हमेशा से नाटक करते आ रहे हैं. मनुस्मृति का विरोध राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी भी करती है. हमारे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्य के उप मुख्यमंत्री माननीय अजीत दादा पवार साहब ने ये स्पष्ट कर दिया था कि मनुस्मृति के श्लोक किसी भी परिस्थिति में पाठ्यक्रम में नहीं आएंगे, पर जिनको नौटंकी नाटक करने की आदत है उनके दिल में क्या है वो फोटो फाड़ते में साफ दिखाई देता है. इसलिए वो अब कितनी भी माफ़ी मांगे, Maharashtra और Maharashtra का तमाम दलित और बहुजन समाज, पुरोगामी समाज उन्हें माफ़ नहीं करेगा. उनके ऊपर महाड़ के पुलिस स्टेशन में गुना दर्ज होना ही चाहिए.
सर, किस प्रकार से देखते हो?
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. या जितेंद्र आव्हाडचा करायचा काय? खाली डोकं वरती पाय. या जितेंद्र आव्हाडचा करायचा काय? खाली डोकं वरती पाय. मुर्दाबाद मुर्दाबाद जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद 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 जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा करायचा काय? खाली डोकं वरती पाय. या जितेंद्र आव्हाडचा करायचा काय? खाली डोकं वरती पाय. बेकार जितेंद्र आव्हाडचा करायचा काय? खाली डोकं वरती पाय. या भिकार जितेंद्र आव्हाडचा करायचा काय? खाली डोकं वरती पाय. मुर्दाबाद करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा, चमचेगिरी करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा.
तर फोटोच जाळायचा होता, पुतळाच त्यांचा जाळायचा होता. जे कृत्य त्यांनी आज महाड येथील चवदार तळे इथे, मी कायम त्यांना म्हणतो की ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड नाहीत तर नकलाकार, नाटककार आणि नौटंकीकार जितेंद्र आव्हाड आहेत. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पोस्टर त्यांनी आंदोलन करताना फाडून टाकलं. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किती श्रद्धा आणि निष्ठा आहे हे दिसून आलं. मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी करते. कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे श्लोक पाठ्यक्रमामध्ये येणार नाहीत हे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची स्पष्ट भूमिका आहे. पण ज्यांना नाटक करायची सवय ते आंदोलन करायला आज महाडला गेले आणि आंदोलन करण्याच्या भरामध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे. त्यांच्यावर महाड येथील पोलीस स्टेशनवर फौजदारी गुन्हा, ते व त्यांच्याबरोबर फोटोमध्ये दिसणारे त्यांचे सर्व सहकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे.
जर मागणी पूर्ण झाली तर पुढचं पाऊल कसं असणार आहे?
आणि झालीच पाहिजे मागणी.
एकंदरीत आज
मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल महाड इथल्या पोलीस स्टेशनमध्ये झाला पाहिजे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नजीबजी, आज ज्या
गरज आहे, कारण नाट्य संमेलनसारखे नाटकी आमदार आहेत, ते नाटक करायला गेले म्हणजे खालती डोकं वरती पाय, तसं जितेंद्र आव्हाडची परिस्थिती झालेली आहे. आणि तुम्ही जे नाटकी आंदोलन करा गेले आणि त्या नाटकमध्ये ते सिद्ध झालं आणि त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. परांजपे साहेबांनी जसं सांगितलं, आम्ही तातडीने महाड तिथे रायगड SPंना फोन केलेला आहे आणि महाड पोलीस स्टेशनला तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावा, असा अपमान सहन करणार नाही. म्हणजे जे फोटो तुम्ही हातात ठेवलेले आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तुम्ही विसर पडलाय तर कोणाचा फोटो पाडतायत, काय पाडतायत, म्हणजे किती नाटक त्यांच्या डोक्यात आहे आणि किती गुर्मी आहे ते दिसते आपल्याला. म्हणून हे Maharashtra आतली जनता पुरोगामी विचार मांडायचा आणि पुरोगामी विचार मांडत असताना आपण कसे कृत्य करायचे हे सिद्ध होतं. म्हणजे फक्त फक्त त्या जीभेवर खोटं खोटं आणि खोटंच म्हणणं आहे त्यांच्या मनात आणि त्या समोर आलेलं आहे. म्हणून पुरोगामी विचाराबाबतीत आम्ही असं अजिबात सहन करणार नाही आणि गुन्हा नोंदवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि जेवढे फोटोमध्ये सर्व ठाण्यातून घेऊन गेलेली लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंदवला पाहिजे.
मनुस्मृतीच्या विरोधात तुम्ही देखील कशावर दखल घेणार आहे?
आमची भूमिका पक्षाने परवाच अजित सन्मान्य दादांनी, राष्ट्रीय अध्यक्ष दादांनी मांडली आहे.
पाठ्यपुस्तक आता
आमचे अध्यक्ष परांजपे साहेबांनी पण सांगितलंय की आम्ही कदापि होऊ देणार नाही. तिथे आम्हाला जी भूमिका घ्यायची आम्ही भूमिका घेणार आणि ते शिक्षण या अकॅडमिक करिक्युलममध्ये येणार नाही त्याची आम्ही दक्षता घेणार.
परंतु हिंदी में जानना चाहेगा इस तरह से.
हे बघा, फोटो फाडलेले आहेत जितेंद्र आव्हाडांचे. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
नहीं है, नाटक साम्राज्य है वो आमदार नहीं है, सिर्फ उन्हें एक्टिंग करना है. प्रसिद्धि का उन्हें बहुत प्रभाव है कि प्रसिद्धि में कैसा रहे, और उस नशे के अंदर उन्होंने उस फोटो को फाड़ा है. अपनी गुर्मी, अपना नशा, अपना अहंकार के अंदर वो अपना हर चीज़ में चलते हैं. उसका हम निंदनीय है, हम उनका आक्षेप है और उनकी दिलगिरी उन्होंने जो व्यक्त की है उसको हम मान्य नहीं करते हैं. उनको सज़ा मिलनी चाहिए, उनके ऊपर गुनाह दाखिल होना चाहिए, उनके सभी साथियों से. यानी तुम पहले तो अपमान करो, परम पूज्य डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर का फोटो फाड़ो, पैर के नीचे फेड़ो और बोले के बाद में मेरे से गलती हो गई. ये तो शर्मनाक बात है, उसके ऊपर कानून कार्रवाई करनी चाहिए. हमने माननीय मुख्यमंत्री साहब, माननीय उप मुख्यमंत्री, गृह मंत्री से विनती की है कि पुलिस ताबड़तोड़ उनके ऊपर एक्शन ले और उनको वहीं अरेस्ट करे.
सर, राष्ट्रवादी कांग्रेस की आगे की भूमिका क्या रहेगी इस मामले में?
मनुस्मृति के बाबे में हमारे राष्ट्रीय अध्यक्ष दादा ने, हमारे यहाँ के शहर अध्यक्ष परांजपे साहब ने उसके बारे में स्पष्टता दी है कि हम उसका कभी भी साथ नहीं देंगे, हम समर्थन नहीं करेंगे और वो करिकुलम से दूर रहनी चाहिए, एकेडमिक से दूर रहनी चाहिए. उसका हम जम के विरोध करेंगे और इतना देखेंगे कि जब तक हम सरकार में वो करिकुलम में ऐड नहीं होगा.
मी त्यांना डॉक्टर म्हणतच नाही, ते नकलाकार, नौटंकीकार, नाटककार आहेत. आज मनुस्मृतीचा विरोध करायला महाड इथे चवदार तळ्याला गेले असताना, आंदोलन करत असताना ज्या फोटोमध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता, ते पोस्टर त्यांनी फाडलं, ते फाडून पायापाशी फेकलं. असा अपमान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आम्ही कदापि सहन करणार नाही. आमची राज्य सरकारकडे हीच मागणी आहे की त्वरित महाड इथल्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांच्याबरोबर फोटोमध्ये दिसणारे सर्वजण जे ठाण्यातनं गेले होते त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी देखील करतं. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की पाठ्यक्रमामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे ते श्लोक आम्ही येऊ देणार नाही.
पोस्टर फाडायचं, पायाखालती तुदळायचं आणि मग माफी मागायची. त्यांची माफी Maharashtra कधीही ॲक्सेप्ट करणार नाही. संपूर्ण पुरोगामी Maharashtra हीच मागणी करतोय की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नजीबजी, आज ज्या पद्धतीने आंदोलन केलेलं आहे, का वाटतं एकंदरीत यामुळे कुठेतरी जनतेमध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे?
खरोखरच आहे, कारण नाटकी नाट्यसंमेलनसारखे नाटकी आमदार आहेत, ते नाटक करायला गेले म्हणजे खालती डोकं वरती पाय, तसं जितेंद्र आव्हाडची परिस्थिती झालेली आहे. आणि तुम्ही जे नाटकी आंदोलन करा गेले आणि ते नाटकमध्ये ते सिद्ध झालं आणि त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. परांजपे साहेबांनी जसं सांगितलं, आम्ही तातडीने महाड तिथे रायगड SPंना फोन केलेला आहे आणि महाड पोलीस स्टेशनला तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावा, असा अपमान सहन करणार नाही. म्हणजे जे फोटो तुम्ही हातात ठेवलेले आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तुम्ही विसर पडलाय तर कोणाचा फोटो पाडतायत, काय पाडतायत, म्हणजे किती नाटक त्यांच्या डोक्यात आहे आणि किती गुर्मी आहे ते दिसली आपल्याला. म्हणून हे Maharashtra आतली जनता पुरोगामी विचार मांडायचं आणि पुरोगामी विचार मांडत असताना आपण कसे कृत्य करायचे हे सिद्ध होतं. म्हणजे फक्त फक्त त्या जीभेवर खोटं खोटं आणि खोटंच म्हणणं आहे त्यांच्या मनात आणि त्या समोर आलेलं आहे. म्हणून पुरोगामी विचाराबाबतीत आम्ही असं अजिबात सहन करणार नाही आणि गुन्हा नोंदवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि जेवढे फोटोमध्ये आहेत सर्व ठाण्यातून घेऊन गेलेली लोकं आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंदवला पाहिजे.
मनुस्मृतीच्या विरोधात तुम्ही देखील कशावर दखल घेणार आहे?
आमची भूमिका पक्षाने परवाच अजित सन्मान्य दादांनी, राष्ट्रीय अध्यक्ष दादांनी मांडली आहेत, आमचे अध्यक्ष परांजपे साहेबांनी पण सांगितलं आहे, ते आम्ही कदापि होऊ देणार नाही.
पाठ्यपुस्तक आता
तिथे आम्हाला जी भूमिका घ्यायची आम्ही भूमिका घेणार आणि ते शिक्षण या अकॅडमिक करिक्युलममध्ये येणार नाही त्याची आम्ही दक्षता घेणार.
परंतु हिंदी में जानना चाहेगा.